नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. antarpat ही नवी मालिका तुम्हा सगळ्यांच्या भेटीला लवकरच येते. प्रोमोमध्ये तुम्ही बघितलंच असाल, लग्नाचं सीनच सुरुवातीला दिसत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बरेच प्रश्न पडले असतील. आज आम्ही सेटवर आलो आहोत कारण केळवणाचा घाट घातलाय यांनी. सो जरा विचारूया त्यांना, नेमकं केळवणाचा घाट लगेच घातलाय, लग्नही लगेच होणार आहे का? रश्मी आणि अशोक माझ्यासोबत आहेत, दोघांचंही स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि आज जो काही केळवणाचा घाट घातलाय तुम्ही, म्हणजे लग्न होणार, सगळा बार उ- उडवणार आहात लग्नाचा, हे सगळं ठरलंय, फायनली लग्न होणार आहे आणि आम्हाला काहीतरी ह्याच्या मनातही वेगळं दिसतंय. सो काय नेमकं ते सिक्रेट आहे ते आम्हाला जाणून घ्यायचं.
हा केळवणाचा घाट ॲक्च्युली तुमच्यासाठी घातलेला आहे आम्ही. सो आणि आम्ही सुद्धा खूप एन्जॉय करतोय. इतक्या उन्हातान्हात तुम्ही आलात आमच्यासाठी, so thank you so much की तुम्ही इथे आलात आणि खूप मजा येते आम्हाला हे सगळे सिक्वेन्स वगैरे शूट करताना. आ, मी तर कंप्लीट रश्मीच्या अपोजिट आहे इथे, म्हणजे मी अपसेट आहे कारण मी कुठेतरी अडकलेलो आहे. सो मी शून्यात आहे कुठेतरी, मला जुनं प्रेम आठवतं, पण येस ऑफ कॅमेरा खूप मजा करतोय मी, खूप मजा मस्ती येते आम्हाला.
म्हणजे रश्मी, अ, तुझं जे कॅरेक्टर ते आम्ही बघतो की अरेंज मॅरेज जसं हवं होतं तसं तू फायनल, म्हणजे आजकाल लव्ह मॅरेज सगळेजण प्रेफर करतात आणि त्याच्यात तुझं कॅरेक्टर असं आहे की लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज हवं आहे आणि ते फायनल तुझ्या मनासारखं मिळालंय असं तुला वाटतंय, पण नेमकं काय तुला हे खरं कधी कळणार आहे जे अशोकच्या कॅरेक्टरच्या मनात आहे?
बेसिकली गौतमी ही खूप अ, छान प्रेमळ साधी मुलगी आहे आणि लग्नाची तिने लहानपणापासून स्वप्न बघितली आहेत. तर जेव्हा तिच्याकडे अ, क्षितिजचं स्थळ येतं तेव्हापासूनच अ, ते एक बटरफ्लाय बटरफ्लायवालं फिलिंग असतं ना, ते अ, तिच्या मनात सुरू झालं आहे आणि ती लग्नाबद्दल खूप एक्सायटेड आहे. पण जसं तुम्ही प्रोमोमध्ये बघितलं, जेव्हा हा antarpat दोघांमधला खाली जातो तेव्हा अचानक क्षितिज डिवोर्स पेपर तिच्यासमोर आणून ठेवतो आणि ती गोंधळते. म्हणजे ती शॉक, ॲक्च्युली शॉक रिॲक्शन आहे तिची की काय, म्हणजे मी ज्याची इतकी स्वप्न बघितली होती ते स्वप्न आता एका क्षणात माझं संपणार आहे याची तिला भीती वाटतीये. पण नक्की काय होणार आहे हे मी तुम्हाला नाही सांगणार. त्यासाठी मला वाटतं तुम्ही मालिका बघा, बघितल्यावर तुम्हाला कळेल आणि तुम्ही नक्की ते एन्जॉय कराल.
पण जेवढा आम्ही एवढं सगळे तुमच्या आता कुटुंबाची ओळख झाली, तुझ्या सासरचे तेवढेच अ, आहेत का की त्यांना आलेल्या सुनेला तेवढंच छान welcome करायचंय, की सासरीही तुझ्या काहीतरी प्रॉब्लेम दिसणार? जसं ह्याच्या मनात नाहीये तसं सासरच्यांच्याही मनात आहे की नाही?
नाही, माझे सासरे अ, त्यांना मी भेटले, ते खरंच खूप छान आहेत. इवन क्षितिजची वहिनीसुद्धा, जे दोघं अ, पहिल्यांदा आमच्या घरी आले आहेत आणि अ, मला लग्नासाठी त्यांनी विचारलं, तर ते दोघंही खूप छान प्रेमळ आहेत. आणि नक्की आता त्यांच्या मनात काय मला माहीत नाही, पण मा-, मी जेव्हा त्यांना पहिल्यांदा भेटले तेव्हा खूप छान, मला दोघंही खूप आवडले. खूप छान प्रेमानं त्यांनी मला आपलंसं करण्याचा प्रयत्न केला.
आणि पत्रिकेमध्ये बघितलं आम्ही, पत्रिका खरं तर आम्हाला दोघांकडनंची मिळाली आहे, पण त्या पत्रिकेत खाली लिहिलंय की तुझा न होणारा क्षितिज. सो पत्रिकेपासूनच ही अशी सुरुवात आहे का?
तिची रिॲक्शनही छान आहे.
बिचारी मी मी खूप स्वप्न बघती, आता माहित नाही क्षितिज काय करणार आहे.
जसं मी मगाशी म्हटलं की मी तिला सांगतो की माझ्या आयुष्यात कुणीतरी मुलगी आहे जी आत्ता नाही आहे, पण ती कुठे आहे, कशी आहे, काय करते मला काहीच माहीत नाही. कारण माझ्या आधीच्या प्रेमाला एक अ, पूर्णविराम मिळालेला नसतो, त्याच्यामुळे मी कुठेतरी अडकलेला असतो. सो मला माहीत नसतं की मी हिचा होऊ शकेन की नाही. त्याच्यामुळे मला कुठेतरी असं वाटतं की यार माझ्यामुळे हिचं वाईट होऊ नये आयुष्यात, म्हणून हा सगळा माझा प्रयत्न असतो हे लग्न मोडण्यासाठी.
पण तुम्हा दोघांना जेव्हा सांगितलं की एकमेकांच्या अपोजिट आहात तुम्ही, तर रश्मीला तू ह्याच्या आधी कधी भेटलेलास का किंवा काही ओळख होती का तुम्हा दोघांची, की पहिल्यांदा एकत्र भेटल्यावर फर्स्ट इम्प्रेशन नेमकं काय होतं एकमेकांच्या बाबतीत?
अ, रश्मी म्हणजे रश्मी आणि गौतमी ह्या सेम आहेत, फक्त रश्मी थोडीशी थोडीशी वेगळी आहे. जसं ती पहिल्यांदा भेटल्यावरती नमस्कार हाय मी Rashmi Anpat, पण नंतर तिची ओळख झाली अरे काय बोलतोस कसं आहे वगैरे, चल हे आणले ते खाऊया, चिकन आणले हे आणले. सो खूप अ, मनमिळाऊ येते आणि खूप शांत आहे ती, सहसा चिडत नाही. आणि बऱ्याच गोष्टी तिने मला सांगितल्या की नाही हे असं कर, हे छान वाटेल, आणि ते छानच वाटतं आणि मजा येते. बाकी ती मला कधीच ओरडत नाही, कधीच कधीच मारत नाही, <laughs> मजा येते. पण
हे जे सार्कॅझमने बोललाय तो कधी ओरडत नाही आणि मारत नाही. रश्मीचे रिॲक्शन बघून काहीतरी खरंच वेगळं आहे.
नाही नाही, अ, ओरडत नाही मी त्याला, असं कधीतरी मी त्याला छान हळूच कानात जाऊन समजवून सांगते एक दोन गोष्टी, मग लगेच त्या दिसतात. तो तसं नाही करत, पण हो मी त्याला सतत काही झालं की मी आपली मारत असते त्याला. आत्ता सुद्धा दोनदा नकळत ते असं हात जातोच त्याच्या इथे. पण मजा आली. म्हणजे पहिल्या दिवशी ऑफकोर्स आम्ही ओळखत नव्हतो एकमेकांना, अ, पण नंतर जसं जसं आम्ही भेटत गेलो ती मैत्री आता झाली आमच्यात. सो एक कम्फर्ट झोन तयार झालाय. <laughs>
पण तुमच्या मालिकेत जसं दिसतंय की दोघांचे अम, अ, म्हणजे खरं तर ह्याच्या मनाविरुद्ध आणि तुझ्या मनासारखं असं होतंय, पण खऱ्या आयुष्यात अ, रश्मी तुझ्या बाबतीत काय झालं होतं जेव्हा अमितची ओळख झाली होती तेव्हा नेमकं कसं फिलिंग होतं आणि ते अरेंज कम लव्ह होतं, लव्ह कम अरेंज, हे नेमकं काय होतं?
अ, आमचं लव्ह मॅरेजच होतं. अ, आम्ही पहिल्यांदा एका नाटकात भेटलो, मग तिथे फ्रेंडशिप झाली, मग ते हळूहळू प्रेमात रूपांतर झालं आणि मग आम्ही लग्न केलं. सो माझं आणि अमितचं तरी पहिल्यापासूनच आमच्यात तो एक बॉन्ड तयार झाला होता, त्यामुळे लग्नानंतर बऱ्याचशा गोष्टी खूप सोप्या झाल्या होत्या. <laughs>
तुझ्या बाबतीत काय रे?
माझ्या बाबतीत असं म्हणजे मी अ, तिला वाया वाया भेटलो नेहाला, आणि ती आगरी अ, आहे. सो तिचं असं झालं नंतर की नाही पप्पा नाही ऐकणार, कारण मी म- मराठा आणि ती आगरी. पण तिला म्हटलं की थांब, ज्यांनी भेटवलंय ना तर ते आणतील सगळं जुळवून. तर आज असं झालं की तिचे बाबा तिच्या आधी मला विचारतात की अ, बाळा हे करूया का, बाळा हे कसं वाटतंय. सो ती बोलते की तू काही जादूटोणा वगैरे केलंस का त्यांच्यावर, वशीकरण केलंस का काही, की ते मला नंतर विचारतात आधी तुला विचारतात. सो आणि खूप छान ट्युनिंग आहे आमचं नेहाचं आणि माझं, कारण मी दोन जून आणि ती चार जून, त्याच्यामुळे दोनच दिवसाचा फरक असल्यामुळे ते असं होतं की ना मला हे असं वाटतंय, हां हे असंच आहे, हे चुकीचं, हां मग चुकीचंच आहे. त्याच्यामुळे कधीच ते मतभेद आमचे होत नाहीत, एकदम म्युच्युअल अंडरस्टँडिंगवरती सगळं होतं.
म्हणजे दोघांचंही लव्ह मॅरेज आहे खरं आयुष्यात.
हम्म.
आणि आता ऑनस्क्रीन जेव्हा अरेंज मॅरेज साकारायचे तेव्हा काय फरक वाटतो तुम्हाला दोन्हीमध्ये, की लव्ह मॅरेज जास्त चांगलं आहे की अरेंज मॅरेज आत्ताच्या पिढीसाठीही आणि एक तुमच्या अ, अंदाजे पण की काय जास्त बेटर?
अ, मला असं वाटतं की लव्ह मॅरेजमध्ये कसं असतं, एक प्लस पॉईंट असतो की आपण आधीच अ, त्या मुलाला भेटलो असतो, आधीच ओळखत असतो, त्यामुळे वाईट आणि चांगल्या दोन्ही सवयी आपल्याला माहिती असतात. सो त्या सगळ्याबरोबर आपल्याला जुळवून घ्यायचं असतं लग्नानंतर. आणि अरेंज मॅरेजमध्ये कसं होतं, तुम्ही पहिल्यांदा त्या व्यक्तीला भेटतात, कधी कधी तो वेळ मिळतो तुम्हाला एकमेकांना समजून घेण्याचा, पण कधी कधी तो वेळ मिळत नाही, अचानक काही दिवसात तुमचं लग्न असतं. सो तो एक कुठेतरी मला असं वाटतं की मायनस पॉईंट आहे अरेंज मॅरेजचा. पण अरेंज मॅरेजमध्ये ती पण एक मज्जा आहे की नव्याने लग्नानंतर नव्याने एक सगळं ओळखून घेणं आणि मग ते छोटं मोठं रुसणं वगैरे हे सगळं अरेंज मॅरेजमध्ये होतं, जे की लव्ह मॅरेजमध्ये आपण फ्रेंड झोनला असतो, त्यामुळे ते रुसणं वगैरे ती मज्जा नसते लग्नानंतरची, असं मला वाटतं.
आणि अरेंज मॅरेजमध्ये मला असं वाटतं फॉर्मॅलिटीज खूप जास्त असतात, म्हणजे मानपान वगैरे हे ते. आणि एका वाक्यात सांगायचं म्हटलं तर अरेंज मॅरेज आणि नारळ, म्हणजे नवरा आणि नारळ हे कसं निघेल हे सांगता येत नाही अरेंज मॅरेजमध्ये. असं असं होऊ शकतं, कारण नंतर हिला कळेल की क्षितिज कसा आहे.
ओके, एकंदरीत गंमत आहे खरं तर लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेजची, आणि तीच खरं तर गंमत जी प्रेक्षकांना आता अनुभवायची आहे, कारण एकाच्या मनात आहे दुसऱ्याच्या मनात नाही आहे. सो नेमकं काय, आणि माझ्या मते आज जर केळवण आमच्यासाठी पार पडलं आहे, आता लग्न लगेच लागणार आहे, मेहंदी सोहळा, ह- हळदी सोहळा हे सगळे रंगणार आहेत मालिकेत आणि आम्हाला इन्व्हिटेशन.
येस येस नक्कीच. पहिल्या एक चार पाच एपिसोडमध्येच आमचं लग्न ठरतंय, सो लगेच सगळं छान हळद मेहंदी असं सगळं सगळे कार्यक्रम होणार आहेत, त्यामुळे तुम्हाला मी नक्की बोलवू.
तुम्हाला यावंच लागणार आहे हळदीला, मेहंदीला, लग्नाला, संगीतला. I think तुमचा एक डान्स पण काहीतरी अरेंज केलेला आहे सगळ्यांचा, सो तुम्हाला यावंच लागेल.
बरोबर, ठीक आहे, छान इन्व्हिटेशन मिळालेलं आहे, सो नक्कीच येऊ. आतासाठी खूप खूप शुभेच्छा दोघांना. Thank you, thank you.